नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. नागरी प्रश्नांसाठी लढणारा जनसेवक महादेव दंदी यांना प्रभाग पंधरामधून महायुतीची उमेदवारी मिळावी याकरता आरपीआय ताकदीनं प्रयत्न करणार असल्याचा विश्वास आरपीआयच्या दिग्गज नेत्यांनी केशवनगर येथे बोलताना व्यक्त केला. आरपीआय आठवले गटाचे हडपसर मतदारसंघाचे अध्यक्ष महादेव दंदी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन केशवनगरमध्ये करण्यात आले होते. यावेळी आरपीआयचे प्रदेश सचिव बाळासाहेब जानराव, आमदार चेतन तुपे पाटील, आरपीआयचे पुणे शहराध्यक्ष संजय सोनवणे, प्रभारी अध्यक्ष शैलेश चव्हाण, माजी सभापती भूषण तुपे, नगरसेविका हिमाली कांबळे, शिवाजी खलसे, जितीन कांबळे, आरपीआय नेते अशोक कांबळे, महादेव कांबळे, रामभाऊ कर्वे, आशिष आल्हाट, सतीश आल्हाट, ज्येष्ठ नेते बाळासाहेब लोणकर, भाजपा नेते संदीप लोणकर, डॉक्टर दादा कोदरे, माजी सरपंच प्रमोद शेठ कोदरे, बबन जगताप, स्मिताताई गायकवाड, सागर बारदस्कर, शिवसेना नेते पंकज कोदरे, बाबासाहेब कोरे, शक्ती प्रधान, स्मिता साबळे, राष्ट्रवादीचे नेते प्रशांत घुले, निलेश घुले, मयूर खलसे, राजेंद्र गारुडकर, सोनालीताई घुले, देवा भाट, गौरव जाधव, विक्रम लोणकर, संतोष पाखरे, अनिल लोणकर, ओंकार बोने, गणेश ढाकणे, ऋषिकेश गायकवाड, सागर कोदरे, गणेश उबाळे, किशोर समिंदर, दाहिंजे विभुते साहेब, विठ्ठल पवार, अनिल भंडलकर, वीरशैव लिंगायत समाज बांधव, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, बुद्ध विहाराचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभाग पंधरामधील केशवनगर, मांजरी बुद्रुक, शेवाळवाडी, साडेसतरा नळी परिसरातील सर्वपक्षीय कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी महादेव दंदी यांना शुभेच्छा देण्याकरता उपस्थित होते. महादेव दंदी ज्यांच्यासोबत उभे राहतात त्यांना दुसऱ्यांदा निवडून येण्याची संधी मिळते. आता त्यांना मनपा निवडणुकीची उमेदवारी मिळाली पाहिजे, ते निवडून येतील असा विश्वास आमदार चेतन तुपे पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. जनसेवेची पुण्याई पाठीशी आहे. महायुतीची उमेदवारी प्रभाग पंधरामधून मिळावी, विजयाचा झेंडा फडकवणार असे यावेळी महादेव दंदी यांनी बोलताना सांगितले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी युवा नेते सुरत दंदी मित्र परिवार, धम्मदायाद बुद्ध विहार सदस्य, महादेव दंदी मित्र परिवार आणि आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
एक चांगला धडाडीचा डॅशिंग कार्यकर्ता, तुमच्या प्रश्नाला भिडणारा नेता आज तुम्हाला मिळणार आहे. रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून देखील आम्ही आमच्या मित्र पक्ष भाजपकडे विनंती करणार आहोत की यावेळेस हा प्रभाग आम्हाला द्या आणि या प्रभागामधून आम्ही रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार म्हणून महादेव दंदींना डिक्लेअर करू असं मी त्यांना या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसा दिवशीच एक चांगला गिफ्ट म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. रिपब्लिकन पक्ष सुरुवातीपासून तुमच्या मागे आहे आणि महापालिका निवडणुकीत देखील पूर्ण ताकदीनिशी तुमच्या मागे राहणार आहे, हा मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो.
विधानसभेच्या वेळी मी नेहमी असं म्हणायचो की ज्याच्या सोबत आहेत दंदी त्यालाच विधानसभेची संधी, आणि ते माझ्या सोबत होते आणि मला ती संधी मिळाली. त्यामुळे आता आरपीआयला असं सांगायला लागेल की दंदींना पण द्या संधी.
यातला विनोदाचा भाग सोडला तरी सुद्धा जो काम करतो त्याच्यासाठी एवढ्या भर पावसात सुद्धा मित्रवर्ग, इथले सर्व रहिवासी, नातेवाईक येत असतात. प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा, छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला जीव लावणारा, त्याच्या खांद्याला खांदा लावून त्याला ताकद देणारा असा आमचा महादेवजी दंदी.
तुम्ही आम्ही मोठ्या प्रेमानं केली आहे इथे गर्दी. त्यांचं नाव आहे महादेव दंदी. रिपब्लिकन पक्ष त्यांना यावेळेस महानगरपालिकेत नक्कीच देणार आहे मोठी संधी. त्यामुळं भर पावसामध्ये आपण महादेव दंदींचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. मी तुमचं मनापासून सर्वांचं कौतुक करतो की महादेव दंदी यांच्यावरती जे आपण जे प्रेम दाखवलं, असंच प्रेम येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत देखील दाखवा. कारण की या महानगरपालिकेमध्ये या जागेवर रिपब्लिकन पक्ष प्रामुख्याने हक्क दाखवणार आहे. कुठल्याही परिस्थितीत ही जागा सुटली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका रिपब्लिकन पक्षाने घेतलेली आहे. आणि पहिल्यांदा महादेव दंदींच्या रूपानं या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी शोषित, पीडित, वंचित घटकांचे जे जे प्रश्न आहेत, ज्या शोषित पीडित घटकातून महादेव दंदींनी प्रवास केलेला आहे, त्या सर्वांची जाण महादेव दंदी सारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून असा जाण असणारा कार्यकर्ता तोच आपल्या या कष्टकऱ्यांच्या मध्ये जान आणणार आहे याची खात्री रिपब्लिकन पक्षाला पटलेली आहे. आणि म्हणून पूर्णपणे ताकदीने रिपब्लिकन पक्ष महादेव दंदींच्या पाठीशी उभा राहून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न या भागामध्ये करणार आहे.
कोणतीही अपेक्षा न बाळगता ते काम करत असतात. मध्यंतरच मला आठवतं की ते या ठिकाणी उपोषणाला बसले होते सर्व आपल्या या ठिकाणच्या नागरिकांच्या समस्येसाठी. म्हणजे असा एक चांगला कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता, जमिनीवर चालणारा कार्यकर्ता, कोणत्याही लोकांच्या अडीअडचणीला सुखादुखात जाणारा कार्यकर्ता जर आपल्याला हवा असेल तर तो महादेव दंदी नक्की असेल असं मला वाटतं.
सर्वांनी मला म्हणजे नगरसेवकाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत सर्वांनी, म्हणजे की बाबा हा माणूस नगरसेवक म्हणून महानगरपालिकेमध्ये जायला पाहिजे. खरोखर म्हणजे मी महानगरपालिकेत जर गेलो म्हणजे हा विश्वास मला लोकांनी दाखवलेला आहे, माझ्यावरला विश्वास की बाबा हा माणूस हा म्हणजे कामाचा माणूस आहे आणि हा काम करू शकतो असा विश्वास म्हणजे लोकांनी माझ्यावर दाखवलेला आहे. खरोखर मला म्हणजे जनतेने जर सर्व संधी जर दिली तर मी सर्वांचं म्हणजे काम म्हणजे या केशवनगर मांजरी आणि म्हणजे पूर्ण पंधरा नंबर प्रभागाचं म्हणजे एवढं चांगलं काम करून दाखवेल. सर्वांनी तुम्ही बघितलेलं आहे की माझ्यासाठी वातावरण सर्व पक्षीय लोकांचं म्हणणं आहे की बाबा दंदी हा नगरसेवक म्हणून पाहिजे. हे सर्व तुम्ही आता तुमच्या डोळ्याने आणि तोंड म्हणजे ऐकलेलं आहे, कानाने ऐकलेलं आहे तुम्ही किंवा माझ्याबद्दल लोकांची म्हणजे शंका उपशंका काय लोकांनी केलेलं आहे, पण लोकांनी सर्वांनी चांगलीच माझी प्रतिक्रिया दिली आहे माझ्याबद्दल. शंभर टक्के मला पक्ष म्हणजे उमेदवारी देणार आहे, कारण पश्चिम महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राचे सचिव बाळासाहेब जानराव आणि आमचे पुणे शहराचे अध्यक्ष माननीय संजय सोनवणे यांनी डिक्लेअर केलेलं आहे की दंदीला आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून तिकीट शंभर टक्के देणार म्हणून असं त्यांनी विश्वास दाखवलेला आहे माझ्या.
लोकांसाठी जे काय केलेलं आहे त्याचं फळ नक्कीच दंदी साहेब तुम्हाला या येणाऱ्या महापालिकेत मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी आपले सोनवणे साहेब असतील, बीजेपी मधनं नसेल तर तुमच्या आरपीआयच्या कोट्यातनं नक्कीच एक सीट देऊन या केशवनगरचा उद्धार होईल आणि तुम्ही त्यांना तिकीट द्यावं. आणि निवड मी आज बुद्धचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहे त्या तुम्ही पूर्ण कराव्या अशी मी इच्छा ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मांजरीकरच इथे आहेत, म्हणजे त्यांच्यावरती किती प्रेम किती प्रेम याचा तुम्ही जाणून घ्या आता सगळे केशवनगरवाले, कारण मला वाटते बहुतेक भरपूर मतांनी विजयी होतील शंभर टक्के, कारण मांजरीचं अख्ख्या मांजरीचं प्रेमच त्यांच्यावरती आहे. त्यामुळे मी खऱ्या अर्थाने आदरणीय आमचे नेते सुरेश अण्णा घुले यांच्या वतीनं आदरणीय महादेव दंदी साहेबांना खरोखरी चांगलं आयुष्य जगण्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
सर्वसामान्यांसाठी झटणारा कार्यकर्ता कसा आहे ते दंदींच्या माध्यमातून त्यांनी इलेक्शनमध्ये पाहिलं. आरपीआय ज्या पद्धतीने इलेक्शनमध्ये उभी राहिली आणि सर्वसामान्यांचं काम करणारा असा हा कार्यकर्ता भविष्यामध्ये पण आपल्या या भागाच्या विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी प्रयत्न करत राहतील. त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आंदोलन स्वतःच्या वेळ काढून पैसे खर्च करून आंदोलन घेतले, पण एक एक नगरसेवक जे करतोय ते आता त्यांचं काम चालू आहे की नगरसेवक आता आता ह्या वेळेला नगरसेवक झालंच पाहिजे की ह्याच्या डबल टिबल काम होईल आणि सुधारणा होईल केशवनगरमध्ये.
चांगले चांगले साथीदार सुद्धा त्यांनी घट्ट पकडून ठेवलेले आहेत आणि म्हणूनच सगळ्यांचे साथ त्यांना लाभणारे, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत त्यांना चांगलं उत्तम असं आरोग्य या ठिकाणी लाभो.